चालली मी आता, मला नाही राहायचं इथं.
कमून?
लय वाईट.
अय, अगं थांब नाही. ए, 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 अगं थांब नाही. अय, थांब ना. बरं आलं बो, एकदा तर डोक्याचं टेन्शन गेलं. आणि अशी पार्टी करतो ना बस. हा.
अरे पुरी, कुठे चालली तू?
चालले घर सोडून.
अरे तुला माहिती आहे का?
काय?
तुझ्या नवऱ्याचा पगार झाला.
काय खरंच?
हा.
माझ्या नवऱ्याचा पगार झाला? बरोबर, येते मग.
बरं बरं, ये ये ये.
अय, अगं तू गेलती ना?
अहो जाऊ द्या, एवढं काय मनावर घ्यायचं, नवरा बायको भांडण होतच असतं.
बरं बरं.
बिर्याणी बनवू.
हा हा.
येऊ का?
हा.